देवणी तालुका विधी सेवा समितीच्या वतीने वलांडीत फिरते लोक अदालत व कायदेविषयक जागृती शिबिराचे आयोजन. कायदेशीर सेवेची उपलब्धता, वादनिवारण व जागरूकता या विषयावर घेण्यात आला हा कार्यक्रम. नमस्कार, के जे न्यूज इंडिया मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मी मारुती गुंडीले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यातल्या वलांडी येथे देवणी तालुका विधी सेवा व वकील संघाच्या वतीने वलांडीत फिरते लोक अदालत व कायदेविषयक जागृती शिबिराचे आयोजन करण्यात आले. सदरचं शिबिर आयोजन कार्यक्रम अकरा बारा दोन हजार पंधरा रोजी वलांडी ग्रामपंचायत कार्यालय येथे घेण्यात आला. तालुका विधी सेवा समिती वकील संघ देवणीच्या वतीने घेण्यात आलेल्या फिरते लोक अदालत कायदेविषयक जागृती शिबिराचे नागरिकांकडून जोरदार स्वागत करण्यात आले आहे. या शिबिरात कायद्याविषयी माहिती देण्यात आली. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून न्यायालयाचे आदरणीय न्यायाधीश सुरजुसे साहेब यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. ते म्हणाले की समाजातील नागरिकांना कायदेशीर ज्ञान असणे आवश्यक व गरजेचे असून कायद्याचे ज्ञान नसल्यामुळे आपापसात भांडणे तंटे होताना दिसत असतात आणि याविषयी असलेल्या अज्ञानामुळे ते विकोपालाही जातात, असेही त्यांनी यावेळी सांगितले. ते पुढे म्हणाले, मग आपण कोर्ट दरबारी जाऊन आर्थिकदृष्ट्या कमजोर होतो. न्याय मिळवून घेण्याच्या प्रक्रियेत संसाराला दिला जाणारा वेळ व बुद्धी न्यायालय न्यायप्रणालीकडे लागून राहते. यामुळे संसाराकडे मुला मुलाबाळाकडे दुर्लक्ष होते, असेही ते यावेळी बोलत होते. त्यापेक्षा कोणीतरी मध्यस्थ घालून सलोख्याने आपापसातले वाद गाव स्तरावर मिटविणे उत्तमच आहे, अशी समजही त्यांनी यावेळी उपस्थितांना दिली. भांडणे तंटे मिटवणे मिटवले पाहिजे, अन्यथा वाद वाढत जातो, आपले आयुष्य वादामध्ये जाते, म्हणून सलोखा महत्त्वाचा आहे, असा निर्वाळाही त्यांनी यावेळी दिला. यावेळी एका चित्रपटातील सन्नी देओल नावाच्या नटाच्या वास्तव समाज जीवनातील चित्रपटातील वक्तव्याचा विनोदी वाक्य तारीख पे तारीख तारीख पे तारीख उच्चारण करून उपस्थितांना खळाळून हसवले सुद्धा. बाललैंगिक समस्या ही तर खूप अवघड समस्या झालेली असून प्रत्येकाची मुलं लहान वयातून वाढत असतात. आपण दुसऱ्याच्याही मुलाला आपलं मूल समजून सांभाळलं पाहिजे, असा सल्लाही त्यांनी यावेळी ग्रामस्थांना दिला. आपल्या समाजामध्ये हिनवून बोलण्याची प्रथा आहे, त्यामुळे वादावाद होतात. कोणालाही हिनवून बोलू नये, प्रत्येकाला सन्मानाने बोलावे, अशी समजही त्यांनी यावेळी दिली. समाजामध्ये बालविवाह करणे, बालकामगार कामावर लावणे या गोष्टी टाळाव्यात, कायद्याचे पालन करावे, तेव्हाच आपले कुटुंब व आपण आनंदी राहू शकू. आपण आनंदी तर गाव आनंदी, गाव आनंदी तर महाराष्ट्र आनंदित, महाराष्ट्र आनंदित तर आपला भारत देश आनंदित राहील, अशा अंतराला अंतर्मनाला भिडणाऱ्या वाक्यरचनेतून त्यांनी ग्रामस्थांना आपले विचार समजावून सांगितले.
या कार्यक्रमास देवणी न्यायालयाचे सहअधीक्षक N S More, advocate D N Kamble, advocate Mahesh Patil, Jadhav साहेब, सरपंच भंडारे साहेब, माननीय पोलीस उपनिरीक्षक वराडे साहेब, लामतुरे साहेब, बेलीप कुलकर्णी साहेब, P L V D N Kamble, Raju Suryavanshi आणि गावातील सर्व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. या शिबिरात ग्रामपंचायतीने अल्पाहार, काजू, बदाम, पिस्ता, चहा, फराळ उत्तम प्रकारची व्यवस्था केली. या शिबिराचे सूत्रसंचालन कर्तव्यदक्ष ग्रामविकास अधिकारी सगर साहेब यांनी केले व उपस्थितांचे आभारही त्यांनीच व्यक्त केले आहे. देवणी ग्रामीण प्रतिनिधी डी एन कांबळेसह के जे न्यूज इंडिया मराठी. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.